काय हो, आज भाजीला काय बनवू?
चिकन बनव, चिकन. पनीर बुर्जी बनव ना आज. बरं राहू दे, अंडा बुर्जी तरी बनव. ह्या महिन्यामध्ये पगार माग, मग मी पण करतो. हॅ हॅ हॅ. आज हिला बघतो जरा. लय रोज नाटक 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 चालू आहे तिचं काय ना काय. सारखी मला उलट बोलली आहे.
काय चाललंय तुमचं सकाळी सकाळी? हम्म.
काय बोलली?
अजून हा कसला आवाज?
बाहेर ये.
अहो ऐका ना, माझा हात बी पोचणार, हे झाडून नीट पंखा बी साफ करायला ना, तेवढा पंखा साफ करून द्या ना.
काय बोलली? इळभर कशी चुरू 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 जीभ चालती तुझी मला बोलायला. त्या जिभाने पुसकी.